खूप मोठा अंदाज लागतो त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडून पश्चिम महाराष्ट्रात देखील शेतकऱ्याचा कांदा देखील काढू आहे काढणं चालू आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आपण आपल्या कांद्याची काळजी सात तारखे त्यात झाकून ठेवायची तयारी ठेवायची पण हा पाऊस पश्चिम महाराष्ट्राचा शेतकऱ्याला उसासाठी चांगला ठरणार आहे म्हणून ही अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर कोकणात देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे आतापर्यंत यावर्षीच्या उन्हाळ्यामध्ये म्हणजे मेमध्ये सगळ्यात मोठा पाऊस सात ते अकराच्या दरम्यान असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्य उत्तर करो उत्तर महाराष्ट्रात देखील हा चांगला पाऊस पडणार आहे कांदे काढणे चालू आहे शेतकऱ्यांनी सात तारखेच्या तुम्ही तुमचे कांदे झाकून ठेवा कारण की आठ आठ दरम्यान जोरात पाऊस पडणार आहे शेतातून पाणी बाहेर निघणार आहे असा पाऊस असणार आहे काही काही ठिकाणी गारपीट देखील होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा वारा देखील सुटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मुंबई देखील पाऊस असणार आहे त्याच्यानंतर मुंबईला देखील पडणार आहे नाशिक सगळीकडे पाऊस असणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आता राज्यात एकंदर परिस्थिती सांगायच झाली तर राज्यात सात ते अकराच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात सातला एकीकडे आठला दुसऱ्या भागात नऊला दुसऱ्या भागात दहाला तिसऱ्या भागात आणि अकरा तारखेला चौथ्या भागात असा दररोज एका भागात पाऊस पडणार म्हणा